फ्रेंड्स, तर गुड मॉर्निंग, जगदंब जगदंब. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये छानशा. तर हे आहे इडलीचं बॅटर. आता ह्याला मी ना इडलीचं पीठ करून रात्रभर भिजवलं होतं. याला मीठ वगैरे टाकलेलं आहे. डाळ, तांदूळ, पोहे आणि आपलं मीठ टाकून ह्याला रात्रभर फर्मेंट करायला ठेवलं होतं. पण थंडीच इतकी कडाक्याची आहे आणि त्यात आपल्या घरात सूर्यप्रकाश हा काही 24 तास येत नाही फ्लॅट सिस्टीममध्ये, तुम्हाला माहिती आहे. तर मग त्याच्यामुळं एक आयडिया आहे. तर काय करायचं, कढईमध्ये पाणी अशा प्रकारे गरम करायचं. जास्त कडक नाही करायचं, नाही तर कुकरमध्येच त्याची इडली तयार होईल. तर काय करायचं, थोडंसं कोमट वगैरे पाणी करायचं. हे पहा, मी स्वेटर वगैरे घातलेला आहे. तर थोडंसं पाणी कोमट करायचं, गॅस बंद करायचा आणि हे जे पीठ आहे ना ते याच्यामध्ये ठेवून द्यायचं. हे पहा, अशा प्रकारे हे पीठ याच्यामध्ये अशा प्रकारे ठेवून द्यायचं. आणि हा कुकर आमचा इडली बॅटरचाच आहे. अशा प्रकारे कुकरमध्ये पाणी अशा प्रकारे ठेवून द्यायचं आणि थोडंसं कोमट पाणी असतं ते. आणि मग काय करायचं, थोडंसं हलवत राहायचं त्याला सारखं ते ना, मग ते आपल्या आप थोडंसं मग ते फर्मेट होतं. आणि रात्रभर नाही भिजलं म्हणून मी आता सकाळी याला ठेवते याच्यामध्ये. आता मी रात्री इडली करेल, तसे मी रात्रीच इडली करते. आता हे पीठ किती फुगेल ना तेव्हा मी तुम्हाला दाखवेल इडली केल्यावरती. हे पहा, असं गरम पाण्यामध्ये हे ठेवलं आहे. तर ही आयडिया आहे. तर कशी वाटली तुम्हाला आयडिया? तुम्ही नक्की ट्राय करा की थोडंसंच कोमट पाणी करायचं आणि गार झालं की पुन्हा एकदा कोमट पाणी करायचं, असं 2 ते 3 वेळा करायचं आणि त्याच्यामध्ये मग ते ठेवायचं. तर ते आपल्या मग ते पीठ फर्मेट होतं, त्याला काय उबदारपणा पाहिजे असतो. आता हे ब्लँकेटची आयडिया मी तुम्हाला दिली होती की ब्लँकेटमध्ये वगैरे नाही यूज केलं तरीही तुमचं पीठ नाही फर्मेट झालं तर मग असं ठेवायचं. मी काय रात्रभर ब्लँकेटमध्ये नव्हतं ठेवलं, का तर मी म्हटलं होतं सकाळी नाही गरम झालं तर मी याच्यामध्येच अशा गरम पाणी करून ठेवेल. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. धन्यवाद. आयडिया अशा नवीन नवीन आयडियाज पाहण्यासाठी पाहत राहा माझं यूट्यूब चॅनल Priyanka dighe vlogs, नाहीतर अन्वीज टिफिन ब्लॉग काही तुम्ही सर्च करू शकता आणि पाहू शकता आपले छान छान व्हिडिओज. माझी एक नवीन लॉंग खूप छान छान व्हिडिओ आलेले आहेत, तेही बोर न होता नक्की पहा. धन्यवाद.